नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपण AWS Application Load Balancer कसं बनवलं. ठीक आहे, आता हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत त्याचा पुढचा भाग, हेल्थ चेक. आता जसं आपण एक रिव्ह्यू करूया की आपण मागच्या वेळेमध्ये कोणत्या प्रॅक्टिकल गोष्टी केलेल्या. पहिले आपण केलेलं EC2 machines बनवल्या, त्याला सिक्युरिटी ग्रुप आपण असाइन केला, त्याच्यामध्ये आपण लिनक्स बेस्ड OS आपण इन्स्टॉल केली, त्यात आपण HTTP server install केला, एक आपण सिम्पल HTML file बनवली index.html आणि ती आपण आपल्या टार्गेट ग्रुपमध्ये असाइन केली. तो टार्गेट ग्रुप आपण अप्लिकेशन लोड बॅलन्सरशी इंटिग्रेट केला HTTP port 80वर आणि त्या लिस्नरचा पोर्टसुद्धा आपण काय ठेवलेला, HTTP 80. आता याचा पुढचा भाग आपण पाहणार आहोत. जेव्हा आपण कोणताही टार्गेट ग्रुप कोणत्याही EC2 इन्स्टंटला जेव्हा रिक्वेस्ट सेंड करतो, ते रिक्वेस्ट सेंड करण्याच्या अगोदर एक चेकिंग केली जाते, त्याला म्हणतात हेल्थ चेक. आता हेल्थ चेक म्हणजे काय की कोणता इन्स्टंट healthy आहे, म्हणजे कोणता इन्स्टंट सर्विंग आहे, त्या इन्स्टंटला ती रिक्वेस्ट फॉरवर्ड केली जाते. ते दोन प्रकार असतात, इन्स्टंटचे एक healthy असतो आणि एक अनहेल्दी असतो. आता आपण पाहूया की हेल्थ चेकअप म्हणजे काय. हेल्थ चेकअप हा अप्लिकेशन लोड बॅलन्सचा एक भाग आहे, जो इन्कमिंग ट्रॅफिक, जो युजरकडनं जी रिक्वेस्ट येते ती वेगवेगळ्या बॅकएंड सर्व्हर्सना, उदाहरणार्थ EC2 इन्स्टंटला, कंटेनरला, लांबडा यामध्ये डिस्ट्रीब्यूट केली जाते. पण AWS load बॅलन्सरला कसं कळतं की कोणता सर्व्हर healthy आहे, म्हणजेच कोणतं सर्व्हर योग्य काम करतो आहे आणि कोणता सर्व्हर अयोग्य काम करतो आहे किंवा काही प्रॉब्लेम्स आहेत, तर त्याच्यासाठी हेल्थ चेक नावाचा मेकॅनिझम वापरला जातो. ठीक आहे, त्या मेकॅनिझमलाच काय म्हणतात, त्या तपासणीच्या सिस्टमलाच काय म्हणतात, हेल्थ चेक सिस्टम. आता ह्याचे काय काय पॅरामीटर्स आहेत, त्या पॅरामीटरच्या बेसवरच हेल्थ चेक केला जातो. पहिला पॅरामीटर आहे पिंग पाथ. ओके, उदाहरणार्थ ALB कोणत्या URL पाथवर रिक्वेस्ट पाठवतो. आजच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय बनवलेलं, आपण index.html नावाचं एक पेज बनवलेलं, आठवतं तुम्हाला? त्याच्याने आपण तो सर्व्हरला पिंग केल्यानंतर तो बाय डिफॉल्ट त्या सर्व्हरला रिक्वेस्ट जाते. सेकंड आहे प्रोटोकॉल. HTTP आहे, HTTPS आहे, TCP आहे, कोणत्या प्रोटोकॉलला ती रिक्वेस्ट गेली हवी, ती प्रोटोकॉलवर त्याच्याने आपण पोर्ट चेक करतो, कोणत्या पोर्टवर ती रिक्वेस्ट गेली पाहिजे, 80 पोर्टवर, 90 पोर्टवर या 443 or whatever the customize port. Interval, तो ALB जो सर्व्हर आहे इन्स्टंट, तो किती मिनिटांनी किंवा किती सेकंदांनी तो पुन्हा चेक झाला पाहिजे, बाय डिफॉल्ट 30 सेकंद असतात. टाईम आउट म्हणजे सर्व्हरने किती वेळामध्ये जर मला रिस्पॉन्स द्यायला हवा, त्याला म्हणतात टाईम आउट. आणि नेक्स्ट आहे हेल्थ थ्रेशोल्ड, म्हणजे किती वेळा मी त्याला रिक्वेस्ट पाठवल्यानंतर मला किती वेळा रिस्पॉन्स सक्सेस आला तर तो healthy आहे, आणि किती वेळा मी त्याला रिक्वेस्ट केल्यानंतर मला रिस्पॉन्स आला नाही तर तो अनहेल्दी आहे.
आपण काही उदाहरणं बघितले, जसं की index.htmlचा एंड पॉईंट, 30 सेकंदचं चेक. ठीक आहे, हे चेक केल्यानंतर आपल्याला एक रिस्पॉन्स मिळतो 200 म्हणून. ठीक आहे, 200 म्हणजेच हेल्दी आणि नॉट 200 म्हणजेच काय, एरर किंवा टाईम आउट. आता याचे फायदे कोणते आहेत मित्रांनो, की एक पहिला फायदा आहे अनहेल्दी सर्व्हरकडे ट्रॅफिक डायव्हर्ट होत नाही, म्हणजे त्याला रिक्वेस्ट जात नाही. दुसरी गोष्ट, हाय अवेलेबिलिटी मिळते आणि अप्लिकेशन डाऊन टाईम कमी होतो. आता आपण प्रॅक्टिकली कसं करणार आहोत आपण पाहूया. तर आपण AWS कन्सोलला लॉग इन केलेलं आहे आणि आपण जाऊया EC2 इन्स्टंटमध्ये. काल आपण दोन इन्स्टंट बनवलेले, दोन लिनक्सचे मशीन्स बनवलेले. ठीक आहे, आणि त्याच्या रिलेटेड आपण एक Application Load Balancer बनवलेला होता. ठीक आहे, हा आपण लोड बॅलन्सर बनवलेला आणि आपण जे वेबसाईट जे वेब ॲप्लिकेशन आहे हा आपण ॲक्सेस केला या DNS मार्फत. वेब सर्व्हर 1 आलेला आहे, वेब सर्व्हर 2, वेब 1 2 1 2. ओके, इथपर्यंत आपण बघितलेलं आहे. या लोड बॅलन्सरला आपण एक Target ग्रुप अटॅच केला होता. जर तुम्ही इकडे पाहू शकता, Target ग्रुप आहे लोड बॅलन्सिंगच्या ऑप्शनच्या खाली, याला क्लिक करायचं आहे, याला सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, तर ह्या Target ग्रुपमध्ये आपण दोन मशीन्स ॲड केले होते, म्हणजे दोन आपले इन्स्टंट आपण ॲड केले होते. जर तुम्ही आपण टार्गेटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसेल इकडे दोन लिनक्सचे आपण मशीन ॲड केले होते. ठीक आहे, आणि इकडेच ऑप्शन आहे आपल्याला हेल्थ चेक. तर हेल्थ चेकमध्ये आपल्याला सर्व डिटेल्स मिळतात, प्रोटोकॉल कोणता आहे, पाथ कोणता आहे, ट्रॅफिक कोणत्या पोर्टला चेक केले पाहिजे, हेल्दी थ्रेशोल्ड कोणता आहे, अनहेल्दी थ्रेशोल्ड म्हणजे काय, टाईम आउट, इंटरवल, जसं आपण आता आपल्या मागच्या स्लाईडमध्ये पाहिलं. समजा मला एखादा पॅरामीटर मला चेंज करायचं असेल तर काय करावं लागणार, एडिट बटनला क्लिक करायचं आणि याच्या ॲडव्हान्स हेल्थ चेक सेटिंगमध्ये जायचं आहे. पहिली सेटिंग जी आहे हेल्थ चेक पोर्ट. ठीक आहे, हेल्थ चेक पोर्ट म्हणजेच काय, आपण हा बाय डिफॉल्ट ज्या पोर्टला तुम्ही जसे ज्या पोर्टला तुम्ही असाइन केलं असाल, उदाहरणार्थ आपण आता HTTP 80ला आपण असाइन केलेलं, तर ह्या ट्रॅफिक पोर्टवरूनच तो हेल्थ चेक करणार. जर तुम्हाला वेगळ्या पोर्टनी हेल्थ चेक करायचं तुम्ही इकडे मेन्शन करू शकता, तुमची कस्टमाइज पोर्ट असेल तर. पण आता आपल्या या एक्झाम्पलमध्ये आपण ट्रॅफिक पोर्ट सेम घेणार आहोत.
हेल्दी थ्रेशोल्ड आपण बाय डिफॉल्ट 5 असते. याचा अर्थ काय असतो मित्रांनो, की समजा मी 5 वेळा सर्व्हरला रिक्वेस्ट केली आणि 5ही वेळा मला सर्व्हरनी जर रिस्पॉन्स दिला तर तो हेल्दी आहे, त्याला म्हणतात हेल्दी थ्रेशोल्ड. अनहेल्दी थ्रेशोल्ड म्हणजे काय, समजा मी इकडे 2 सेट केलेला आहे उदाहरणार्थ आपण, आणि मी 2 वेळा सर्व्हर्सला रिक्वेस्ट केली आणि दोन्ही वेळा रिस्पॉन्स मिळाला नाही तर तो काय होणार, सर्व्हर अनहेल्दी होणार, तो इन्स्टंट अनहेल्दी होणार. टाईम आउट, टाईम आउट म्हणजे काय, किती सेकंदामध्ये मला सर्व्हरचा रिस्पॉन्स मिळायला हवा. समजा मी म्हणालो की मला 5 सेकंदामध्ये सर्व्हरचा रिस्पॉन्स मिळाला तरच तो हेल्दी आहे. तर इकडे तुम्ही कस्टमाइज करू शकता. आणि इंटरवल, इंटरवल म्हणजेच काय, किती सेकंदानंतर प्रत्येक सर्व्हरला तो हेल्थ चेक केला पाहिजे. बाय डिफॉल्ट इकडे 30 सेकंद असतात. त्याच्यानंतर आहे सक्सेस कोड, हा बाय डिफॉल्ट 200 असतो. जर तुम्हाला चेंज हवा असेल ॲज पर कस्टमाइज तर तुम्ही हे चेंज करू शकता. ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत की एखाद्या सर्व्हरचं आपण चेंजेस करूया आणि त्याला मॅन्युअली अनहेल्दी करूया. ठीक आहे, तर आपण करणार EC2मध्ये जाऊया, EC2 इन्स्टंटमध्ये, EC2 इन्स्टंटमध्ये जाऊन आपण पहिला जो सर्व्हर आहे, हा पहिला सर्व्हर, त्याला आपण काय करूया, अनहेल्दी करूया मॅन्युअली. तर ते करण्यासाठी आपण काय करणार, EC2 इन्स्टंटला कनेक्ट करणार. आणि मित्रांनो तुम्हाला आठवत असेल, आपण मागच्या वेळी आपण एक वेब सर्व्हर इन्स्टॉल केला होता HTTPD. ठीक आहे, आणि तो सर्व्हर स्टार्ट करून आपण एक इंडेक्स पेज बनवलं होतं. ठीक आहे, तर आपण काय करणार, त्या सर्व्हरला आपण स्टॉप करूया. म्हणजे आपला पहिला पॅरामीटर अनहेल्दी मिळेल AWS load balance health चेकला, आणि तो आपल्याला अनहेल्दी म्हणून टार्गेट ग्रुपवर दाखवेल. तर आपण काय करणार आहोत, पहिला सुडो, बाय डिफॉल्ट आपला EC2 user असतो, आपण रूट युजरला जाणार आहोत. तर कमांड आहे सुडो su आणि सर्व्हिस HTTPD जी आपली वेब सर्व्हिस आहे तिला आपण स्टॉप करणार आहोत. ठीक आहे, आपण काय केलेलं आहे, पहिला इन्स्टंटची जी वेब सर्व्हिस आहे ती आपण स्टॉप केलेली आहे. तर आपण आपल्या टार्गेट ग्रुपमध्ये पाहूया की तो अनहेल्दी आपल्या इकडे जो आहे टार्गेट्स आपल्याला अनहेल्दी दिसला पाहिजे. थोडा वेळ घेईल, रिफ्रेश करूया. इकडे पाहू शकता तुम्ही, अजून झालेला नाही आहे. तर मित्रांनो पाहू शकता आता आपला एक इन्स्टंट अनहेल्दी झालेला आहे. का? कारण आपण त्याचा वेब सर्व्हर स्टॉप केलेला आहे. आणि इकडे पण तुम्हाला हेल्थ स्टेटस काय दाखवतो आहे, अनहेल्दी दाखवतोय. मग जेव्हा मी लोड बॅलन्सर कडनं मी DNS through जो अप्लिकेशन आहे तो मी ॲक्सेस करण्याचा प्रयत्न करेल, तर फक्त मला रिस्पॉन्स वेब सर्व्हर 2कडनं मिळाला पाहिजे, 1कडनं नाही. कारण का 1 हा अनहेल्दी झालेला आहे आणि अनहेल्दी सर्व्हरला लोड बॅलन्सर रिक्वेस्ट पाठवत नाही. आता समजा मला रिफ्रेश करूया, तुम्ही पाहू शकता फक्त मला वेब सर्व्हर 2कडनं रिस्पॉन्स मिळतो आहे. का? कारण आपला जो EC1 आहे, फर्स्ट सर्व्हर आहे, तो आपला अनहेल्दी झालेला आहे. मग तुम्ही कुठेही रिक्वेस्ट केली तर तो फक्त हेल्दी सर्व्हरला जाणार. आता आपल्या केसमध्ये हेल्दी सर्व्हर कोणता आहे? Web server 2. ठीक आहे. आता आपण काय करूया, पुन्हा याला ॲज it is करूया, ती सर्व्हिस आपण स्टार्ट करूया. Start HTTPD service. Oh sorry, command चुकलेली आहे. Service HTTPD start. Okay, आता आपली सर्व्हिस स्टार्ट झाली. आपण टार्गेट ग्रुपमध्ये बघूया. हा हेल्दी झाला व्हायला हवा अनहेल्दीचं. आता मित्रांनो पाहू शकता आपले दोन्ही इन्स्टंट हेल्दी झालेत. आता जर मी लोड बॅलन्सरला रिक्वेस्ट पाठवली तर तो मला दोन्हीकडे स्विच होणार. पाहू शकता आपला सर्व्हर 1 इन्स्टंट ॲक्सेस झालेला आहे, म्हणजे हेल्दी झालेला आहे. तर मित्रांनो समजलं आपण कशा प्रकारे हेल्थ चेक करू शकतो, त्याचे पॅरामीटर चेक करू शकतो आणि चेंज करू शकतो अकॉर्डिंग टू आपल्या रिक्वायरमेंटप्रमाणे. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.